जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या व्हिडिओत स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ यांनी प्रेरित केलेल्या शक्तिशाली दैनिक उपायांवर चर्चा करणार आहोत. हे उपाय साधे जरी असले परंतु हे उपाय दररोज केल्यास तुमच्या घरात देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाची प्राप्ती होईल. घरामध्ये कशाचीही कमतरता पडणार नाही. एकोणावीसव्या शतकातील आध्यात्मिक दीपस्तंभ श्री स्वामी समर्थ यांनी भरपूर ज्ञान आणि उपायांचा खजिना सोडून दिलेला आहे. त्यापैकी काही विशेष उपाय आहे जे समृद्धी, संपत्ती आणि शांतता आणण्यासाठी ओळखले जाते. हे उपाय बघण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व तुमच्या पाच नातेवाईकांना शेअर करा. संध्याकाळपर्यंत काहीतरी तुम्हाला गुड न्यूज मिळेल. चला तर ह्याची पायरी पायरीने माहिती घेऊया. पहिला उपाय आहे सकाळची पूजा. आपल्या दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करा. आपल्या घरातील पूजेसमोर दिवा लावा आणि देवी लक्ष्मीच्या उपस्थितीची प्रार्थना करा. ताज्या फुलांचे आणि एका छोट्या मिठाईचे अर्पण करा, जे तुमच्या भक्तीचे प्रतीक आहे. दुसरी पायरी म्हणजे मंत्रपठण. ओम श्री महालक्ष्म्यै नमः हा श्री लक्ष्मी मंत्र एकशे आठ वेळा जपा. हा मंत्र समृद्धीच्या ऊर्जेने कंपन करतो, सकारात्मक शक्तींना तुमच्याकडे आकर्षित करतो. तिसरी पायरी ती म्हणजे स्वच्छता आणि सुव्यवस्था. आपल्या घरात स्वच्छता आणि सुव्यवस्था राखा. स्वच्छ आणि सुव्यवस्थित जागा देवी लक्ष्मीला आमंत्रित करते, ज्यांना स्वच्छतेचे विशेष महत्त्व आहे. चौथी पायरी ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची प्रार्थना. श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करा. त्यांच्या आशीर्वादाने देवी लक्ष्मीच्या कृपेची अनुभूती तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जपा आणि त्यांच्या उपदेशांचे पालन करा. पाचवी पायरी ती म्हणजे सकारात्मक विचार आणि दान. सकारात्मक विचार आणि दान करणे हे लक्ष्मीला आमंत्रित करण्याचे महत्त्वाचे उपाय आहेत. आपल्या मनात नेहमीच सकारात्मक विचार ठेवा आणि आपल्या आयुष्यातून जास्तीत जास्त दान करा. दान केलेल्या वस्तूंमुळे तुमच्या आयुष्यात समृद्धी येईल. सहावी पायरी ती म्हणजे नित्यवचन. दररोज श्री म लक्ष्मी स्त्रोत किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या उपदेशांचे वाचन करा. या पवित्र ग्रंथांच्या वाचनाने तुमच्या मनाची शुद्धी होईल आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. सातवी पायरी ती म्हणजे अन्न शुद्धीकरण. आपण सेवन करीत असलेल्या अन्नाचे शुद्धीकरण करा. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. हा मंत्र अन्न ग्रहण करण्यापूर्वी म्हणा. यामुळे अन्न शुद्ध होते आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आठवी पायरी नित्य दिवा लावणे. संध्याकाळी पूजेसमोर दिवा लावा. दिव्याच्या ज्योतीतून देवी लक्ष्मीला आमंत्रित करा आणि तिच्या आशीर्वादाची प्राप्ती करा. दिवा लावल्यानंतर संध्याकाळची प्रार्थना करा. या सोप्या पायऱ्या आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनवा आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध आणि सुखी करा. आमच्या आध्यात्मिक प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. अधिक अशा उपायांसाठी आमच्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.